नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, SEBC की EWS, तर याबाबत तुम्हाला मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अशी माहिती देणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे प्रश्न आहेत, पालकांचे प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नांच्या संबंधी योग्य उत्तर या व्हिडिओमधून तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की SEBC म्हणजे काय आणि EWS म्हणजे काय. आता SEBCचा जो लॉंग फॉर्म आहे तर तो म्हणजे socially and economically backward class, ज्याला सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला प्रवर्ग असं म्हटलं जातं. आणि EWS म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, ज्याला आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग असं सुद्धा मराठीमध्ये म्हटलं जातं. आता मित्रांनो, <clears throat> महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी फेब्रुवारी 2024पासून मराठा समाजाला SEBC आरक्षण दिलेलं आहे आणि त्यामुळे EWS प्रमाणपत्र त्या ठिकाणी मराठा समाजाला बंद करून SEBC प्रमाणपत्र सुरू झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मित्रांनो, 20 फेब्रुवारी 2024मध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने हे विशेष अधिवेशन बोलवलेलं होतं आणि त्या ठिकाणी 26 फेब्रुवारी 2024पासून त्या ठिकाणी मराठा समाजासाठी SEBC आरक्षणाचा अधिनियम त्या ठिकाणी लागू झालेला आहे आणि त्या अनुषंगानेच त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्याचबरोबर नोकरदार ज्या आरक्षणाचा फायदा घेऊन ज्या लोकांना नोकरीची आवश्यकता आहे तर त्यांच्यासाठी SEBC आरक्षण प्रत्येक म्हणजे काय म्हणतो आपण रिक्रुटमेंटमध्ये असेल किंवा शैक्षणिक संस्थांमध्ये ते आरक्षण लागू झालेलं आहे. मित्रांनो, घटनेच्या कलम 16(1) नुसार त्या ठिकाणी प्रत्येक राज्याला अधिकार आहेत की त्या त्या राज्याने त्या राज्यामध्ये असलेल्या सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करायचं आहे आणि त्या अनुषंगाने माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि माननीय फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना हे आरक्षण मराठा समाजाला लागू झालेलं आहे. आता मित्रांनो, बरेचसे याच्या संदर्भातले मुद्दे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी आता 10वी 12वीचा निकाल लागलेला आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी आता पुढील ॲडमिशन घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. बरेचसे स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे विद्यार्थी मित्रसुद्धा आहेत, तर त्यांना SEBC आरक्षणाचा लाभ घ्यायचा असतो, त्या कोट्यामधून त्यांना सिलेक्ट व्हायचं असतं आणि मग त्यांचा प्रश्न असा येतो की SEBCचे जात प्रमाणपत्र त्या ठिकाणी आम्ही काढणार आहोत, तर याला NCL लागतं का, म्हणजे नॉन क्रिमिलेयर लागतं का? तर होय मित्रांनो, SEBC जर आरक्षणाचा तुम्ही लाभ घेत असाल तर चालू आर्थिक वर्षाचं त्या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र हे सादर करावं लागत असतं.
या अधिनियमाच्या कलम 5मध्ये नमूद केलेलं आहे की आर्थिकदृष्ट्या व सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्ग जो आहे तर त्यांनी उन्नत गटामध्ये मोडत नसल्याचं म्हणजे नॉन क्रिमिलियर हे प्रमाणपत्र सादर करायचं आहे. आता आधी आपण SEBC प्रमाणपत्र कसं काढावं हे बघणार आहोत. आता मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सेतू केंद्रामध्ये जाऊन किंवा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन आपण जात प्रमाणपत्र SEBC आरक्षणाबाबत काढू शकतो. या जात प्रमाणपत्राच्या आधारे आपण SEBCचं व्हॅलिडिटीसुद्धा त्या ठिकाणी काढू शकतो, ते मिळवू शकतो. मित्रांनो, SEBC आरक्षण जात प्रमाणपत्र काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा अर्ज लागतो. अर्जावर त्या ठिकाणी फोटो आवश्यक आहे. तुमचा रहिवासाचा पुरावा म्हणजे त्या ठिकाणी आधार कार्ड असेल, निवडणूक ओळखपत्र, रेशन कार्ड याबाबत लावणं गरजेचं आहे. अर्जदार जर तुम्ही विद्यार्थी स्वतः असाल तर त्या ठिकाणी तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आवश्यक आहे. 10वी किंवा 12वीचं मार्कशीट आवश्यक आहे. किंवा अर्जदार जर हे पालक असतील तर पालकांनी त्या ठिकाणी विद्यार्थ्याचं किंवा आपल्या पाल्याचं लिव्हिंग सर्टिफिकेट जोडावं. सोबतच पाल्याच्या वडिलांचं म्हणजे पालकांचं त्या ठिकाणी लिव्हिंग सर्टिफिकेट ज्याच्यामध्ये मराठा जातीचा उल्लेख आहे, तर अशा पद्धतीचे डॉक्युमेंट जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, 1967 हा मानीव दिनांक आहे आणि या मानीव दिनांकाच्या पूर्वीचे जर मराठा जात नोंद असल्याबाबतचे महसुली पुरावे असतील किंवा तुमच्याकडे जन्ममृत्यूच्या नोंदी असतील आपल्या वडिलांच्या, आजोबांच्या 1967 पूर्वीच्या, तर हे पुरावे जोडणं गरजेचं आहे. आपल्या नात्यामध्ये आपले काका असतील, आपले आजोबा असतील, आपला भाऊ असेल, चुलत भाऊ असेल, काकांचा मुलगा वगैरे, तर त्यांचं लिव्हिंग सर्टिफिकेट जरी पुरावा म्हणून जोडलं त्याच्यावर मराठा या जातीचा उल्लेख असणं गरजेचं आहे. तर या गोष्टी आवश्यक आहेत. त्याचबरोबर नोकरदार जर असतील तर नोकरदार पालकांनी त्या ठिकाणी त्यांचं सर्व्हिस बुकचं रेकॉर्ड, पहिल्या पानाची झेरॉक्स ती त्या ठिकाणी जोडणं आवश्यक आहे जेथे मराठा जातीचा उल्लेख आहे. आता मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट तयार झाल्यानंतर तुम्ही सेतूमध्ये हे पूर्ण प्रकरण जोडून देऊ शकतात आणि प्रांताधिकारी यांच्या स्वाक्षरीने त्या ठिकाणी SEBC प्रमाणपत्र तुम्हाला मिळून जातं. आता दुसरा प्रश्न असा येतो मित्रांनो की बऱ्याचशा पाल्यांच्या किंवा विद्यार्थ्यांच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर त्या ठिकाणी मराठा ही जात नोंदवलेली नसते, तर कुणबी ही जात असते आणि त्यांच्या पालकांच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर मराठा असतं, आजोबांच्या याच्यावर मराठा, पंजोबांचं मराठा, परंतु पाल्याचं किंवा विद्यार्थ्याचं कुणबी असतं किंवा हिंदू या पद्धतीने केवळ लिहिलेलं असतं, त्याच्यावर जी पोटजात आहे ती नमूद केलेली नसते. मग अशा वेळी बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं जात प्रमाणपत्र नाकारलं जातं किंवा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना, पालकांना हा प्रश्न असतो की माझ्या पाल्याच्या जर लिव्हिंग सर्टिफिकेटवर मराठा जातीचा उल्लेखच नाही तर मी कशा पद्धतीने ते प्रमाणपत्र काढावं. तर यासाठी एक पर्याय आहे मित्रांनो. जर पाल्याच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर उल्लेख नसेल मराठा जातीचा तर त्याच्यासाठी एक 100 रुपयाचं ॲफिडेविट तुम्ही करून घेऊ शकतात की नजर चुकीने सदर जात ही कुणबी लिहिण्यात आलेली आहे, परंतु माझा मुलगा किंवा सदर विद्यार्थी हा मराठा या जातीतच मोडत असतो. तर या ॲफिडेविटच्या आधारे जे सायनिंग अथॉरिटी आहेत SDO sub divisional officer, तर ती त्यांच्या निर्णयानुसार ते प्रमाणपत्र देऊ शकतात किंवा नाकारूही शकतात. तर असा एक पर्याय आहे. याच्या आधारे मग मित्रांनो 15 दिवसानंतर तुम्हाला SEBC जात प्रमाणपत्र मिळून जातं आणि याचा उपयोग तुम्ही शैक्षणिक प्रवेशासाठी घेऊ शकतात किंवा एखाद्या नोकरीसाठी आरक्षणाचा लाभ म्हणून हे प्रमाणपत्र जोडू शकतात. याच्या आधारे मग तुम्हाला जी उत्पन्न मर्यादा दिलेली आहे तर ती 8 लाखाची होती, परंतु शैक्षणिक प्रयोजनासाठी आता ती उत्पन्न मर्यादासुद्धा काढून टाकलेली आहे, तसा GR सुद्धा आलेला आहे. परंतु मित्रांनो तरी देखील नॉन क्रिमिलेयर काढते वेळी SEBC जात प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे. 3 वर्षाचा तलाठ्याचा उत्पन्नाचा दाखला, त्याच्या आधारे तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्या उत्पन्नाचा दाखला जोडणं गरजेचं आहे. ओळखीचे किंवा रहिवासीचे पुरावे त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे आणि याच्या आधारे तुम्हाला नॉन क्रिमिलेयर मिळू शकतं. मग मित्रांनो SEBC आरक्षण जे आहे तर ते मराठा जातीसाठी आहे, महाराष्ट्रापुरतंच आहे. आणि जेव्हा तुम्ही सेंट्रलमध्ये जर रेल्वे रिक्रुटमेंट असेल, SSB असेल किंवा इतर परीक्षांची जेव्हा तयारी करता किंवा फॉर्म भरता तर त्यावेळेस मग सेंट्रलचं EWS तुम्हाला काढावं लागत असतं, कारण सेंट्रलमध्ये त्या ठिकाणी मराठा जात जी आहे तर ती EWS प्रमाणपत्राच्या आधारे सेंट्रल गव्हर्नमेंट ते ॲक्सेप्ट करत असतं. म्हणजे SEBC हे महाराष्ट्रापुरतं आणि EWS हे तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी जेव्हा तुम्ही अप्लाय करता तेव्हा ते EWS प्रमाणपत्र केंद्राच्या नमुन्यामध्ये काढून ते सबमिट करावं लागत असतं. अशा पद्धतीची इत्थंभूत माहिती मी SEBC बाबत देत आहे. आता मित्रांनो या प्रमाणपत्राबाबत बऱ्याचशा पालकांनी मला असंही विचारलेलं आहे की सर जर आमच्याकडे पूर्वी बरेचसे पालक काय करतात की OBC काढून घेत असतात. आता जोपर्यंत हा अधिनियम लागू, जात प्रमाणपत्राचा अधिनियम लागू झालेला नव्हता 2024 पूर्वी बऱ्याचशा पालकांनी त्या ठिकाणी मग कुणबीचा फायदा घेण्यासाठी किंवा कुणबी आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी जर त्यांच्या आजोबा पणजोबांकडे कुणबीचा पुरावा असेल किंवा पाल्याच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर जर कुणबी असेल तर ती लिंक जोडून वंशावळ वगैरे काढून त्या ठिकाणी त्यांनी OBC आरक्षणसुद्धा काढून घेतलेलं आहे. परंतु OBC आरक्षणाचा त्यांनी फायदा घेतलेला नसतो. परंतु त्यांचा प्रश्न असा आहे की सर माझ्याकडे OBC caste सर्टिफिकेटसुद्धा आहे, तर मी आता SEBC काढू शकतो का किंवा SEBCचा आरक्षणाचा फायदा घेऊ शकतो का? तर या ठिकाणी माझं उत्तर असणार नाही. कारण मित्रांनो, जर तुम्ही OBC जात प्रमाणपत्र काढलेलं आहे तर त्या ठिकाणी तुम्ही SEBC जात प्रमाणपत्र काढू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. जर पहिली त्रुटी जी सांगितली की जर तुमच्याकडे कोणतंच डॉक्युमेंट किंवा कास्ट सर्टिफिकेट काढलेलं नसेल आणि पाल्याच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर जर नजर चुकीने त्या ठिकाणी मराठाऐवजी कुणबी वगैरे लिहिलं गेलं असेल तर तसं ॲफिडेव्हिट जोडून तुम्ही SEBC प्रमाणपत्र काढून त्याचा फायदा लाभ घेऊ शकतात. म्हणजे अशा पद्धतीने मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. अजून काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.